म्हणजे शाळेबद्दल जाणून घेतलं त्याबद्दल आणि आम्हाला सगळ्यांना बोलावलं. Thank you.
धन्यवाद.
सगळ्यात प्रथम तर समस्त महाराष्ट्रातील मराठी नागरिकांना मला जसा अभिमानाचा हा क्षण आहे, तसं तुम्हा सगळ्यांना सुद्धा आनंदाचा हा प्रसंग माझ्या आयुष्यातला आहे. या ठिकाणी तामणकरजी, तिलकजी, करंजकरजी आणि त्यांचे सहकारी हे सर्वजण मला या ठिकाणी सॅन फ्रान्सिस्कोला भेटले आहेत. खरं तर मला भेटण्याची संधी मिळाली आहे आणि ह्या तीन शाळांच्या, या मराठी शाळांच्या प्रतिनिधींना, व्हॉलेंटिअर शिक्षकांना आणि आपल्या भाषेत संस्था चालकांना कुठल्याही पद्धतीचा मेहनताना न घेता केवळ आपल्या मराठीसाठी, मराठी भाषा आणि अस्मितेसाठी काम करणारी सगळी मंडळी, ही सगळी मंडळी महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी अभिमानास्पद आहेत. कोणी भाड्यावर शाळा चालवत आहे, कोणी गॅरेजमध्ये चालवत आहे. केवळ बे एरियामध्ये म्हटलं तर तीनशे मराठी शाळेत शिकणारे विद्यार्थी आहेत. काही शाळेमध्ये त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट सुद्धा आहे आणि पूर्ण त्या ठिकाणी अमेरिकेत संगीत बघितलं तर पन्नासच्या वर शाळा या मराठी शाळा म्हणून चालत आहेत विविध नावाने. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीने माझा हा प्रयत्न राहील माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींशी, संबंधित शिक्षण मंत्र्यांशी, की या प्रत्येक जिल्हा म्हणजे डिस्ट्रिक्टमध्ये असलेल्या त्यांच्या व्यवस्थेतल्या काउंटीमध्ये यांना मराठी शाळा शिकवण्यासाठीचा लागणारा अभ्यासक्रम, सिलेबस याच्याबद्दलचं रेकमेंडेशन मिळावं. ती व्यवस्था महाराष्ट्र शासनाने करावी. आवश्यकतेनुसार वय, इयत्ता आणि आवश्यकता याबद्दलचा पाठ्यक्रम ही सगळी मंडळी बनवतील. त्याला एका अर्थाने पुरस्कृत करून त्याला एक भाषा शिकवण्याचा आनंद आणि उद्या शैक्षणिक व्यवस्थेमध्ये ज्याला म्हणू आपण क्रेडिट्स मिळण्याच्या व्यवस्थेच्या दिशेने जाण्याचा मार्गक्रमणा, या सगळ्यासाठी मी आणि महाराष्ट्र सरकार काम करील. तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने मिळालेला आपल्याला या भूमीतला पराक्रम जगभरात वर्ल्ड युनेस्कोने गेला, आता आपल्या मराठी शाळेच्या अभ्यासक्रमाने सुद्धा घेऊन जाऊया. धन्यवाद.
Thank you.
वा.